H M Ghatmatha News.
झरे येथे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेला चारचाकीची धडक, महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेला चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने अपघात होऊन उपचारादरम्यान गोकुळा गणपती अर्जुन या महिलेचा मृत्यू झाला आहे. घटनेची नोंद आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे. झरे येथील गोकुळा गणपत अर्जुन आणि कल्पना सातपुते ह्या दोन म- महिला झरे ते शेनवडी रोडने मॉर्निंग वॉकसाठी मॉर्निंग वॉक करण्यासाठी गेल्या होत्या. मॉर्निंग वॉकनंतर परत घराकडे येत असताना जगन्नाथ तरंगे यांच्या घराजवळ एम एस ई बी ऑफिसच्या जवळ एका चारचाकी वाहनाने पाठीमागून गोकुळा अर्जुन यांना जबरदस्त धक्का दिल्याने गोकुळा यांच्या डोक्याला, छातीला व पायाला गंभीर इजा झाली. जखमी अवस्थेमध्ये गोकुळा यांना उपचारासाठी त्यांचे दीर राजू अर्जुन यांनी दवाखान्यामध्ये दाखल केले, परंतु त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर वाहन चालकाने फरधाव भरधाव वेगाने वाहन चालवून महिलेला गंभीर इजा करून वैद्यकीय मदत न करता पळून गेल्याबाबत राजू अर्जुन यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक थोरात करीत आहेत.
H M Ghatmatha News.